राज्यात बिबट्यांचे मानवी वस्तीवरील हल्ले वाढले. नागपूर विधानसभेत अधिवेशनाच्या दिवशी आमदार बिबट्याच्या वेशभूषेत हजर. आमदारांच्या आगळ्या वेगळ्या अंदाजामुळे विधिमंडळ परिसरात चर्चेला उधाण आले. पत्रकारांसमोर बिबट्याच्या सुरक्षेसाठी जागरूकता निर्माण करण्याची मांडली भूमिका. नागपूर विधानसभेत अधिवेशनाच्या दिवशी एक अनोखा प्रकार घडला. एका आमदारांनी बिबट्याच्या वेशभूषेत विधिमंडळाच्या परिसरात हजेरी लावून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या अंदाजामुळे विधिमंडळ परिसरात चर्चेला उधाण आले. राज्यात बिबट्यांचे मानवी वस्तीवरील हल्ले वाढले आहेत. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र तर जिथं हिवाळी अधिवेशन सुरू आहे त्या नागपूरमध्ये सुद्धा बिबट्यांना उच्छाद घातला आहे. या गंभीर मुद्द्यावर लक्ष वेधण्यासाठी आमदार शरद सोनवणे बिबट्याचा वेश परिधान केला.
इकडे मोठ्या प्रमाणात जंगलाची तोड होत आहे, जंगलामध्ये मोठ्या मोठ्या कंपन्या लागत आहे, बिल्डिंगा निर्माण होत आहे. असंच जर होत राहिलं महाराष्ट्रामध्ये तर रेस्क्यू सेंटर कुठे काम करणार?
बिबटचा आणि जंगलाचा लांबवर संबंध नाही. बिबटची निर्मिती ही आमच्या जवळच्या असलेल्या ऊस शेतीमध्ये आहे. एकही माणूस जंगलात, एकही बिबट्या जंगलात नाही. I am sorry, मी आपल्याला सांगतो तो विषय मुद्दा वेगळा आहे. जंगल तोड हा जो करतो त्याला तुम्ही 100% विचारणा केली पाहिजे. आज हा बिबट्या जो आहे हा असलेल्या शेतामध्ये जन्माला येतो, ऊसाच्या शेतीला जन्माला येतो आणि आमच्यामध्ये वावरतो. हा जंगलात जात नाही, त्यामुळे त्याला शेळ्या सोडून सुद्धा काही फायदा होणार नाही. रेस्क्यू सेंटर हे त्याच्यावरचं फायनल असलेलं ओपिनियन आहे आणि तेच केल्यानंतर आपण वाचू शकतो असं माझं ठाम मत आहे.
किती बिबटे आहे महाराष्ट्रामध्ये असा आकडा आहे तुमच्याकडे?
आकडा 5 किलोमीटर मध्ये एक बिबट्या वावर करतो स्वतःचा. आता त्याची संख्या गव्हर्नमेंटला आणि फॉरेस्टला पण सांगता येत नाही, पण आमचं म्हणणं आहे 2000 रेस्क्यू सेंटर मध्ये 2000 ला थांबतील, एका बाजूला नर एका बाजूला मादी, अशा 2 रेस्क्यू सेंटर एका वेळा चालू केलं पाहिजे. आणि तुम्ही 2000 बिबट जर तुम्ही हात टाकाल तिथून पुढे आपल्याला कळेल की पाठीमागे काय राहिलेत का न राहिले, कारण त्यांचा अंदाज येत नाही. 5 ते 7 किलोमीटरच्या परिघामध्ये तो एक माणूस वावर करत असतो. इकडे गेला पूर्वेला का तो आपल्याला तोच वाटतो, पश्चिमेला सुद्धा तोच असतो, दक्षिणेला सुद्धा तोच वाटताना आपल्याला 4 वाटतात, पण तो असतो एकच.
एक मिनट सोनवणे जी, मैं आदित्य राय न्यूज़ 18 इंडिया से. जो जुन्नर के किसान है उनका कहना है कि ये प्रोजेक्ट बारामती में जा रहा था जो सफारी वाला था, आपने उपोषण।
सध्या राज्यात बिबट्यांनी तुफान धुमाकूळ घातला आहे. बिबट्यांचे मानवी वस्तीवरील हल्ले वाढले आहेत. यामध्ये काही लहान मुलांना जीव गमवावा लागला आहे, तर अनेकजण दिवसागणिक जखमी होत आहेत.
पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः जुन्नर तालुका, अहिल्यानगर, सोलापूर, नाशिक, धुळे, मुंबई नजीकचा भाग, मराठवाडा आणि विदर्भातील नागपूर परिसरात बिबट्या वाघाची दहशत पसरली आहे. बिबट्याचे हल्ले वाढलेले असतानाही रोजच्या कारवाई व्यतिरिक्त ठोस उपाययोजना होत नसल्याने जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे बिबट्याचा वेश परिधान करूनच विधानसभेत दाखल झाले. त्यांनी हिवाळी अधिवेशनात या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहण्याचे आवाहन केले. त्यांच्या या पेहरावांची आणि तितकीच त्यांच्या मुद्द्याची नागपूरमध्ये तुफान चर्चा सुरू आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.